जोपर्यंत महाराष्ट्रातला शेतकरी सरसकट कर्जमुक्त होत नाही तोपर्यंत ही लढाई थांबणार नाही हक्काची कर्जमुक्ती हक्काचा पीक विमा सोयाबीन कापसाला प्रति क्विंटल तीन हजार रुपये फरक उसाला एक रकमी एफ आर पी दुधाला दर कांद्याला दोन हजार रुपये प्रति क्विंटल दर, दर, दर। शेतीला मजबूत कंपाऊंड जंगली जनावरांच्या त्रासापासून वाचण्यासाठी शेतमजुरांना सुरक्षा हे सगळे प्रश्न घेऊन या राज्यामध्ये भूतानं भविष्य असं आंदोलन आम्ही उभं करतो आहे त्याचाच भाग म्हणून राज्याचा दौरा करतो आहे आणि हे आंदोलन जून मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या गणविकाम्याच्या पद्धतीनं होणार सरकारला सळो का पळ करून आम्ही सोडणार आहे वेळ प्रसंगी महाराष्ट्रातल्या मंत्र्यांना रस्त्यावर फिरणं सुद्धा मुश्किल होईल जर का तुम्ही सरसकट कर्जमुक्ती दिली नाही तर स्थानिक स्वराज्य, स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये गाव गटातला शेतकरी तुम्हाला मतदान करणार नाही याच्या गावागावात आम्ही सगळे शेतकरी आता शपथ घेणार आहोत जर तुम्ही आमचा विचार करणार नाही तर तुमचाही विचार करायला आमच्याकडे वेळ नाही हे सांगायला आम्ही गावागावात जातो सबस्क्राईब नायकन नेव्हर मिस अपडेट